भारतीय पोलीस सेवेत अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या राष्ट्रपती पदक पुरस्कारांची स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेत nagpur पोलिसांसाठी आनंदाची बातमी आहे. राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झालेल्यांमध्ये nagpur जिल्ह्यातल्या एकूण 9 पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा समावेश आहे. nagpurचे सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना राष्ट्रपती पदक प्रदान केलं जाणार आहे. त्यांच्यासोबत सहाय्यक पोलीस आयुक्त नरेंद्र हिवरे, उपमहानिरीक्षक प्रमोद शेवाळे आणि उपनिरीक्षक अनिल ब्राह्मणकर यांचीही निवड झाली आहे. याशिवाय या सन्मानाच्या यादीत राज्यभरातील डझनभर पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर राज्यातील नक्षल प्रभावित जिल्ह्यांमध्ये सलग 3 वर्षे खडतर परिस्थितीत सेवा देणाऱ्या पोलिसांना गृह विभागाच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस महासंचालक कार्यालयातर्फे विशेष सेवा पदकही प्रदान केली जातात. यात राज्यातील नक्षल प्रभावित जिल्ह्यातील 51 पोलिसांना विशेष पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. या यादीत nagpuraतील वैशाली कुकडे, लक्ष्मी गोखले, शीतल खडसे, शीला बडोले आणि राजेश सोनटक्के यांचा समावेश आहे. हे सर्व सन्मान 15 ऑगस्ट रोजी औपचारिकपणे प्रदान केले जातील. ही कामगिरी या अधिकाऱ्यांसाठी अभिमानाची बाब असून संपूर्ण nagpur police पथकासाठी देखील सन्मानाचा क्षण आहे.